नमस्कार मित्रांनो, ना शक्तिमान ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am Agri man, म्हणजेच अग्री माणूस राजेश म्हात्रे आपला KavyaMadhuRaj Vlog मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गमय वातावरणात डोंगराच्या कठाडाखाली आपण आलो आणि पाहू शकता इथे मैदान भरलेलं आहे मस्त. आणि आपण आलाय कुठल्या मैदानात, कुठल्या <laughs> सो वडकी मैदानात आलेला आहे आणि कॅमेरामॅन दीपू मुंडे. आता आपण जाऊया, कोणती कोणती बैल आले ते आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. आणि मित्रांनो, इथे नेटवर्कचा इश्यू आहे, तुम्हाला व्हिडिओ आला तर समजायचं की नेटवर्क आहे. सो चला पार्ट 1 मध्ये बघूया कोणती कोणती बैल आले. सो मित्रांनो, पाहू शकता राजापूरकरांचा लाडू मैदानात दखल झालेले आहे आणि इथे मस्त थंडी खूप आहे, तर थोडा गरमीचा आस्वाद घेऊया आपण. हा हा कसं काय, कुठून आले तुम्ही?
राजापूर, पुसेगाव राजापूर.
पुसेगाव राजापूर. अरे वा, मग आता पुसेगावचा पण मैदान येतोय, काय बोलाल पुसेगाव मैदानाबद्दल, काय बोलाल? हिंद
पुसेगावला आहे ती आपली घरची गाडीच आहे पुसेगावला.
कोण कोण?
रॉकी आणि लाडू.
रॉकी आणि लाडू. आणि आज
आज करंजेपूलचा छोटा बाजी आहे.
छोटा बाजू आहे, बाजी बाजी ना, छोटा बाजी आज आणि लाडू.
हा.
सो अजून पाहूया, इकडे सुद्धा बैल आहे, जाणून घेऊया आज कोणती कोणती बैल मैदानात आलेली आहे. दादा, काय नाव बैलाचं? छोटा बाजी. कुठला? करंजेपूरचा छोटा बाजी. कोणाचा? शेखर भैया पाटोलेचा छोटा बाजी आलेला आहे मैदानात. सो मित्रांनो, खूप सारे नंदी आलेले आहेत, बघूया. अरे आपले चांगभलेवाले सुद्धा आलेले आहेत. नमस्कार साहेब, काय कोणता बैल आहे दादा?
काय रे घेऊन असताय तुम्ही? हा पुशी सावळीचा आहे.
काय नाव?
सध्या.
सर्जा. सर्जा सुद्धा आलेला आहे. ठिकठिकाणी मित्रांनो शेकोटी लावलेली आहे, कारण थंडीच तितकी आहे, आहे की नाही? थंडी खूप, भरपूर थंडी आहे.
हा, भरपूर थंडी आहे.
सो चला, पाठीमागे सुद्धा बैल आहेत, काही जण आधीच येऊन राहिल्यात. काय नाव दादा बैलांचं? पुढे आहेत का दादा? काय नाव आहे बैलाचं? हा मोने आणि हा शंकर. शंकर आणि मोने सुद्धा मैदानात दाखल झालेले आहे. सो मित्रांनो, मुरुमचा सुंदर सुद्धा आलेला आहे देखा मैदानात. सो मित्रांनो, पाहू शकता मालशिरसचा राघो सुद्धा आलेला आहे आणि मालकाचं प्रेम बघा किती थंडी वाजते म्हणून त्याच्या अंगावरती चादर दिलेली आहे आणि किती मस्ती करतोय बघा.
आणि आपले मैदान रिपोर्टरसुद्धा आलेले, नेहमीच अपडेट देतात. यांच्याच लोकेशनवरती आम्ही आलो आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमचा व्हिडिओमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. चला, सोनवडेकरांचा रोमनसुद्धा दखल झाला आहे मैदानात. आणि हा दादा कोणाचा?
तो मिरडेकरांचा मथुर.
मिरडेकरांचा मथुर.
मथुर.
पाहू शकता, खूप सारे नंदी आलेले आहेत मैदानात. सो इथे पाहू शकता, गुलालच जसं काही घेऊन आलेलं आहे. काय दादा नाव बैलाचा? राया. कुठला? धनकवडीतला राया सुद्धा आलेला आहे मैदानात. मंत्र कोणाचा? बाबूशेठ चव्हाण, संभाजीनगरमधला बाबूशेठ चव्हाण यांचा मंत्रा. सो बघा, थंडीचा मौसम आहे म्हणून बैलाची कशी देखरेख केली जाते. बाबा, काय नाव आहे बैलाचं? चिक्या. कुठला? गारुंडेचा चिक्या. आणि हा राणा. दादा, काय नाव? बीबीवाड्याचा लखन सुद्धा आलेला आहे, पाहू शकता. पाहू शकता इथल्या मालकांची देखरेख कशी असते, आपल्या बैलांची काळजी किती असते. थंडीचा मोसम आहे म्हणून. काय नाव दादा बैलाचा? सम्राट. कुठला? आणि हा सुलतान. सुलतान कुठला?
सुलतान पण औरंगाबादचा आहे.
औरंगाबादचा सुलतान सुद्धा आलेला.
तळेगाव.
तळेगाव,
हा, तालुका फुलंब्री.
तालुका फुलंब्रीचा सुलतान आणि सम्राट सुद्धा आलेला आहे. दादा, काय नाव बैलाचा? आताच उतरते वाटतं. कुठला नखऱ्या? सुस्तेवाडी, सस्तेवाडीचा नखऱ्या. सो नखऱ्या पाहू शकता, नखऱ्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. सो मित्रांनो, पाहू शकता थंडीच इतकी आहे की सर्व शेकोडीचा आनंद घेताना. थंडी आहे की नाही मित्रांनो?
थंडी आहे तर हो.
खूप आहे ना? काय आपल्या बैलाचं नाव?
संग्राम.
संग्राम. कुठला?
शिरवडे.
शिरवडेचा संग्राम सुद्धा आलेला आहे मैदानात. सो मित्रांनो, खूप सारे नंदी आलेले आहेत. सो चला बघूया आपल्याला पाठ पण टाकता येतं की नाही, कारण का आपला मथुर, बक्या हे सर्व थोडं उशिरा येणार आहेत बैल. सो अजून बघूया नंदी कुठे दिसतात का, मग व्हिडिओ टाकायला जाऊया. सो सिरसवडीकरांचा रायफल ज्याची चर्चा आहे तो सुद्धा मैदानात दखल झालेला आहे, पाहू शकता. लवकरच आलेला आहे मैदानात.
फक्त बघासाठी रात्री 2 वाजल्यापासून झोपलेलं गाडी.
So public king, Hind Kesari, triple Maharashtra Kesari rifle सुद्धा आलेला आहे. सो आता मस्त पहा सिरसवडीचा रायफलला एकदम जबरदस्त दिसतोय. सजावट चालू आहे त्याची. सो चला पार्ट 2 टाकूया आता फायनली आणि पार्ट 1 टाकूया आता आणि पार्ट 2 येतोय का बघूया, कारण का नंतर नेटवर्क असेल की नाही माहिती नाही. सो मित्रांनो चला, आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अपडेट येत राहील, फक्त आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.